मी दिनांक 12 फेब्रुवारी 2024च्या मध्यान्हापासून माझ्या इंडियन नॅशनल काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा सादर करतोय. हे आहे अशोक चव्हाण यांचं राजीनामा पत्र. यासह याच पत्रावर वरती माजी विधानसभा सदस्य असं पेनाने लिहिण्यात आलंय. गेल्या वर्षभरापासून अशोक चव्हाण हे भाजपसोबत जाणार असल्याच्या बातम्या रंगल्यात. अखेर यावर शिक्कामोर्तबही येत्या 2 दिवसात होईल. मात्र दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अशोक चव्हाण यांच्याबद्दल केलेलं एक विधानही व्हायरल होतंय. यात असं लिहिलंय, ज्या अशोक चव्हाणांनी तुमचं घर चोरी केलं त्यांना तुम्ही चौकीदार बनवणार का, असा सवाल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विचारलाय. अर्थात मोदींचा रोख होता आदर्श घोटाळ्यावर. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना अशोक चव्हाण यांना याच आदर्श घोटाळ्यामुळे मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. आता पुन्हा एकदा याची चर्चा होते. नेमकं हा आदर्श घोटाळा काय आहे, अशोक चव्हाण यांचा काय संबंध आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. साल 2008 महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर अशोक चव्हाण यांची नियुक्ती झाली. याचवेळी महाराष्ट्र सरकारने युद्धात शहीद झालेल्या आणि संरक्षण मंत्रालयाच्या कर्मचाऱ्यांसाठी इमारत बांधण्याचा निर्णय घेतला. कुलाबा येथील आदर्श गृहनिर्माण संस्थेच्या नावाने ही इमारत बांधण्यात आली होती. मात्र सैनिकांऐवजी काही अधिकारी आणि राजकीय पुढाऱ्यांना अत्यंत कमी दरात घरे दिल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. RTIमध्ये ही बाब उघडकीस आली. 2010मध्ये हा घोटाळा समोर आला. कारगिल युद्धात शहीद झालेल्या सैनिकांच्या कुटुंबियासह आणि संरक्षण मंत्रालयाच्या कर्मचाऱ्यांसाठी मुंबईतील कुलाबा परिसरात 6 मजली इमारत घर देण्याचं सरकारतर्फे निश्चित करण्यात आलं. मात्र लष्कराशी संबंधित लोकांना घरे न मिळता अशोक चव्हाण यांनी आपल्या निकटवर्तीयांना कमी किमतीत या फ्लॅटची मालकी दिली, तीही RTIच्या नियमांचे उल्लंघन करत, असा आरोप करण्यात आला. यासह कॅगने 2011मध्ये जाहीर केलेल्या अहवालातही असंच निरीक्षण नोंदवण्यात आलं. यामध्ये अशोक चव्हाण यांच्यासह काँग्रेसच्या अनेक बड्या नेत्यांचीही नावे समोर आली. अखेर विरोधकांच्या दबावापोटी अशोक चव्हाण यांना 2014मध्ये मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला. आता अशोक चव्हाण आणि आदर्श घोटाळा चर्चेत आलेत. यासह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावर केलेलं एक ट्विटही व्हायरल होतोय.